तर आता ता घावणो वाढताला. तर त्याने बघा असं घावणं काढून घेतलंय. मग आता तो जरा वेळ शिजाक होयो, तर आपल्याक थांबाक होया दहा मिनटं अशीच आणि तो शिजल्याच्या नंतर आपण काढतलो तेका. तर त्याने एवढे घावणे काढलेले असत. नमस्कार सगळ्यांका, कसे असाय? बरे असाय मा? तर मी आताच उठले होते, तर वाजले होते आठ. तर माझी बहीण येऊन काढत होती घावणो. तर आपण बघूया आता घावणे कसे काढता आता. तर हे बघा, त्यांनी तर पीठ असा खलवून घेतलेला ना असा घावण्याचा. तांदळाचं पीठ आहे ना या? हा, तर या तांदळाचं पीठ आता त्यांनी खलवून घेतल्यान आणि भिड्याक तेल लावून घेतल्यान.
मग.
तर आता ता घावणो वाढताला. तर त्याने बघा असं घावणं काढून घेतल्यान. मग आता तो जरा वेळ शिजाक होयो, तर आपल्याक थांबाक होया दहा मिनटं अशीच आणि तो शिजल्याच्या नंतर आपण काढतलो तेका. तर त्याने एवढे घावणे काढलेले असत. चाय बरोबर मस्त लागता, कोऱ्या चाय सोबत किंवा दुधाची चाय सोबत. घावणो झालो की नाही, एका साईडने उकाडलो ना की ता काढूक घेतला, कारण दोन्ही साईडने घावणो उचलाक होयो. तुम्ही बघू शकता, ही बघा, ही एक साईड जराशी उचललेली हा इकडची. आता ती पण साईड अशी उचलाक होई आणि ती साईड उचलल्याच्या नंतर आपण तो घावणो काढायचो. जर तुमका करकरीत होयो असत तर अजून थोडा वेळ गॅसवर ठेवायचो, जर नरम होयो असत तर लगेच काढायचो. करकरीत पण मस्त लागता घावणो. तर ह्या घावणे खाऊक एक नंबर हा. माका पण घावणे आवडतात. तर मी आईक बोलले की आई तू आज घावणे काढ. आई काढतच होती, मग आईक बोलला अक्षू मी काढतोय. तर मी म्हटलं चल मी तुझा व्हिडिओ घेते. तर घावणं उचललो की नाही बघता, उचललो हा. तर आपलं हे बघा घावणं उचललेलो हा. तर तो काढता. तर हे बघा असं त्यांनी काढल्यान. तर तर चला, तर आज आमच्याकडे तुम्ही घावणी आणि चाय पिऊ केवा. तर मी पण आता जातोय घावणू आणि चाय पिऊ. तर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you, bye bye.